राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट बावीस बावीस एक्याण्णव एक बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस नगर मनमाड राज्य महामार्गावरील संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अपघात झालाय गेल्या सहा ते सात तासात झालेला हा दुसरा अपघात आहे एकाच ठिकाणी अपघाताची दुसरी घटना घडली आहे नगर मनमाड राज्य महामार्गावरील अपघातांची मालिका काही थांबायचं नाव घेत नाहीये मालवाहू ट्रकने मागून येऊन कारला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात घडला दोन्ही वाहनं हे बाबळेश्वर कडून नगरच्या दिशेनं जात होते यामध्ये कारच्या मागील बाजूचं नुकसान झालंय कार चालकाच्या छातीत दुखायला लागल्यानं त्याला पुढील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी इथं या अगोदर व मालवाहू ट्रक यांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघाताची घटना घडलेली होती ही घटना ताजी त्याच ठिकाणी दुसरा अपघात झाला आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साईसिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉट ची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटे श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध उपलब्ध पिण्याचे पाणी प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर एक भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर